तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत अ, नांदगाव इथे बैलगाडी स्पर्धा बघायला. आणि आपल्यासोबत सुयोग आहे आणि इथे विघ्नेश आहे. सुयोग आहे तो झेंड्यावरती शूटिंग करणार आहे आणि आपण रेषेवरती करणार आहोत. तर थोड्याच वेळात शर्यत पण सुरू होणार आहे. आणि प्र- प्रथमतः आपण अ, कोणते कोणते बैल आले ते पहिले बघूया. हे पण आता मित्रांनो मा- बंदरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत किरण दादा मांजरेकर. समजा ऑल the best तुम्हाला शर्यतीसाठी.
Thank you.
आपली पहिलीच शर्यत आहे की आधी झालेली आहे?
आधी पण झालेली आहे.
आधी एक गुलाल मिळाला आहे का?
हो हो, चार वेळा गोळ्याला पडला गेला.
आ, अच्छा, तर बैलांची एकदा नावं सांग ना आम्हाला.
अं, ह्याचं नाव लक्षा आणि हा सोन्या.
हा लक्षा.
हा नवीन बैल आहे लक्षा.
हा ह्याची पहिलीच शर्यत आहे का?
पहिली शर्यत, पहिली शर्यत.
अच्छा, आणि आज कितव्या गटामध्ये आहे गाडी?
आज हौशी गटामध्ये.
हौशी गटामध्ये आहे. आपला गाव नांदगाव.
नांदगाव.
तर तुला ऑल the best दादा तुला शर्यतीसाठी. आणि शर्यत झाल्यावर आपण नक्कीच गुलाल मिळाल्यानंतर एक
आणि मेन म्हणजे मयूर आहे तो. मयूर सर्व म्हणजे बघतो बैलांचं वगैरे. मयूर आहे, मयूर आहे इकडे.
हा बैलांचा सगळं बघतो का? तर काय सांगशील बैलांबद्दल, कसे एकदम वाटतात?
बैलांचा सर्व बघतो.
काय नाही, ठीक आहे, चांगले पलतात बिलतात.
आ, आणि त्या नवीन बैलाबद्दल काय सांगशील ना?
नवीन पण चांगला पलतो, आता फर्स्ट टाइम त्याला हाकलणार.
ओके, तर all the best.
Thank you.
तुझी मेहनत अ, फळाला येईल नक्कीच.
Thank you.
तुमचं नाव काय?
त्यांचीच माणसं आहो.
तुमचं नाव काय?
विकास भागना.
किती वर्ष तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी आता?
हा, लय वर्षभरात ना देखतो, पण आम्ही कोळीवाडा आमची स- संघटना आहे, गावातली गाडी आहे.
अच्छा, म्हणूनच आलो घ्यायला. दादांचा मला
एकच एकच आहे कोळीवाडा आणि भंडारवाडा एकच आहे.
एकच आहे, एकच.
ऑल the best तुम्हाला. आपण थंडा पिवायला येऊ नंतर गाडी आल्यानंतर.
हा, चालेल चालेल, या.
हा, धरून राहा, धरून राहा. नाही बघा, ही बैलजोडी विवेक माली यांची आहे. अं, कितवी शर्यत आहे? पहिलीच आहे का ब- जोडीची शर्यत? अं, नाव सांग ना बैलांचे. गुड्ड्या आणि देवा. नांदगावचीच गाडी आहे का? ऑल the best तुला शर्यतीसाठी. ही आपल्याकडली गाडी आहे अलिबागमधली. नाव सांग दादा
पप्पू.
तुमचं, गाडी वाहनाचं नाव?
जगन्नाथ पाटील.
हा, नितेश जगन्नाथ पाटील.
नितेश जगन्नाथ पाटील.
बैलांची नाव सांग ना.
त्याचं
हा बादशाह आणि तो पप्पू. कितवी शर्यत आहे यांची? जोडीची कितवी शर्यत आहे?
दुसरी.
तिसरी. गुलाल भेटला का यंदा? या शर्यतीसाठी तुला खूप शुभेच्छा. हा, नमस्कार दादा, नाव काय आपलं
माझं नाव गजानन मारुती बोले, खंदारपैनी.
आणि कुठली आहे गाडी?
ही गाडी आहे अ, खारामबोलची, स्वप्नील कमाले.
खारांबोली.
हम्म.
स्वप्नील कमाने.
कमाने. कमाने बंधू. हां, तर गेल्या वर्षी जवळजवळ हाकलले आम्ही अकरा शर्यतीत नऊ शर्यती मारल्या यांनी गेल्या वर्षी.
अच्छा, अ, गेल्या वर्षी.
आता तो नवीन आहे. अ, ह्याचं ह्याचं नाव बाबू आहे, मूळ नाव ह्याचा अ, दामा आहे.
अच्छा, नाव काय आहे बैलांची? दामा.
दामा. आता त्या नवीन आहे, अजून नावाची हे नाही केलेलं आहे.
अच्छा, मग त्याची ही पहिली शर्यत आहे का?
पहिली शर्यत आहे.
अच्छा, तर ऑल the best तुम्हाला शर्यतीसाठी.
Thank you.
नमस्कार दादा, नाव काय?
Prakash Divekar.
प्रकाश दिवेकर. गाव Barshiv.
Barshiv.
अ, कितवी शर्यत आहे आपली बैलांची?
ही दुसरी.
आ- आधीच्या शर्यतीमध्ये गुलाल भेटला का?
नाही नाही.
अच्छा, तर या शर्यतीमध्ये नक्कीच गुलाल भेटेल तुला. All the best. एकदा नाव सांग ना बैलांची.
प्रकाश अ, सुंदर अ, टोक्या.
हा टोके आणि तो सैराट.
सैराट.
तर ऑल the best. नाव सांगा ना.
मिनार चिले, मिनार चिले.
मिनार चिले.
चिले.
गाव बारशिव.
बारशिव.
अ, किती वेळा गाड्या आहेत गाडी?
तिसऱ्या.
आणि ह्याच्या आधी झाले का यांची शर्यत या जोडीची?
हो, झाले.
पहिलीच शर्यत आहे का? तर ऑल the best तुम्हाला शर्यतीसाठी. All the best. कोण आहे गाडी मालक?
गाडी मालक आहे मिनार चिले.
आणि गाडीवान कोण आहे आज? गाडीवान कोण बसणार आहे?
ये नितेश.
गाडीवान कोण आहे? कोण?
हे मिनार हेच आहे ते बघा.
अच्छा, तर ऑल the best तुम्हाला. आणि बैलांची नावं सांग ना एकदा.
हा गाज्या तो बाज्या.
गजा आणि आणि बजा. नमस्कार दादा, अं, काय नाव आपलं?
ओमकार संदेश दिवेकर.
ओमकार संदेश बारशिव.
दिवेकर, बारशे.
अं, कितवी शर्यत आहे बैलांची?
हे आता दुसरी आहे.
आधीच्या शर्यत गुलाल मिळाला का?
नाही.
तर या शर्यत तुला नक्की गुलाल मिळेल. All the best. एकदा फक्त बैलांची नावं सांग ना.
त्याचा ह्याचं नाव पोपट आहे, त्याचं नाव बादल.
पोपट आणि बादल. आज अं, कितव्या गटात आहे?
हौशी घाटात आहे.
हौशी गटात आहे. All the best. मित्रांनो, ही बघा, ही गाडी आपल्या अलिबागची आहे फायनलची. दादा, नाव सांगा ना.
म्हात्रे बंधू.
म्हात्रे बंधू.
चोंडी बामणसुरे.
चोंडी बामनसरे. दादा भाऊ, बैलांचे नाव सांग.
मोरा आणि सोन्या.
हा मोरा आणि हा सोन्या. तर तुला शर्यतीसाठी खूप शुभेच्छा. All the best.
Thank you.
गेले दादाला पण बोललो.
नाही, तो बोलते अभ्यास नेले तर तुम्ही जा बोलते फोटो मी येते.
प्रसादने गाडी काढली फोर व्हीलर म्हणून मी पण येतो. अरे अर्धा दीड तास गेला तिकडे
हा, ऑल the best शर्यतीसाठी.
Thank you.
आपल्या अलिबागची आहे ना गाडी ढवरची?
आवाज.
आवाज, सॉरी आवाज. नाव सांग ना एकदा.
वैभव म्हात्रे.
वैभव म्हात्रे. चौथ्या गटात आहे का? अं, प्रथमतः जो अभिनंदन, या वर्षातील दुसरा फायनल आहे ना, अं, काय सांगशील आज बैल,
Thank you. एक दोन फायनल, एक एकदा तीन नंबर आला.
अं, काय सांगशील आज बैल कसे धावले, मनाप्रमाणे धावले का?
बैल मनापासून धावले. पहिल्या टर्नला मोरक्या जाऊन, म्हणजे मोरक्या पहिल्या टर्न करून कायम गाडी पुढेच राहिली जाता येता.
ओके. आणि आज कुठला जोड होता? सोन्या आणि छोट गेल्या वर्षाचा जोड.
छोटा सोन्या आणि मोठा जुना सट गेल्या वर्षीचा.
अभिनंदन. अमोल दादा कुठे आहे?
अमोल दादा, अमोल अमोल मंडळात गेला, मंडळात गेला कमी.
ठीक आहे, ठीक आहे, अभिनंदन.
Thank you.
मित्रांनो, ही गाडी आहे आपल्या अलिबागचे इक्बाल बाबा यांची.
थलची.
इक्बाल बाबा थल अलिबागची गाडी आहे. आणि इक्बाल बाबा हे नाव पुन्हा एकदा आता घुमणार आहे, जे पाच सहा चार पाच वर्ष कदाचित नव्हतं ते चार वर्ष.
हो हो घुमणार. चार वर्ष कोरोनामध्ये. फायनल लोक दोन फायनल मारली का सांगणार आम्ही फायनल सम्राट.
प्रथमतः तुमचं खूप अभिनंदन.
हा
एकदा आम्हाला बैलांची नाव सांगा, बैलांची नाव सांगा.
हा? गजा आणि छब्या, गजा आणि छब्या, छब्या मुलाखत वाल्यांनी
हा, गजा आणि छब्या. अच्छा, तर पुन्हा एकदा इक्बाल बाबा हे नाव आता कायम गुलालात राहणारच आहे. आम्हाला
राहणार आहे आम्ही आणि तुमचा आमचा आशीर्वाद पाहिजे.
आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेच. अभिनंदन,
Thank you, thank you. फक्त आमचं बोलणं तेच आहे, तीन तालुके मारले तो सामना असतो का? हा, दोन बोलले, दोन दिन पहिले बोलले ते.
अभिनंदन सगळ्यांचं.
या मग
हो राहा ना. तर ही गाडी आपली प्रसन्न दादांची फायनलमध्ये
नक्की नाही माहिती नि- काय निर्णय दिलाय तो. आता झटापटीमध्ये चालू होता, दुसरी किंवा तिसरी असेल.
दुसरी किंवा तिसरी असं चाललंय, अजून निर्णय आलेला नाहीये. तर अभिनंदन दादा, आज बैल दुसरा लावलायस, हा कधी आणलाय?
हो, पंधरा दिवस झाले.
नाव काय बैलाचं?
मागे सर्जा.
नाग्या. आणि तो सर्जा. तर अभिनंदन, या वर्षातील तिसरा गुलाल असेल ना तुझा?
हो, तिसरा गोला.
कंटिन्यू राहा असाच गुलालामध्ये कायम राहा. अभिनंदन. आणि गाडी आपल्या अलिबाग कातलपाडाची आहे. पुन्हा एकदा दादा अभिनंदन, पुढील शर्यतीसाठी पण शुभेच्छा. असाच गुलालात राहा कायम आणि आपण कायम अशा मुलाखती घेत राहू. अभिनंदन. कितव्या गटामध्ये? क्वार्टर फायनलला ना? क्वार्टर फायनलला पहिली आली ना? नाव काय? संदीप मात्र रहाटले. अच्छा, हा बैल इथून घेतलेला आहे का विराजकडून? विराजकडचा फुले आहे का? तर तुमची पहिली शर्यत होती या जोडाची? अच्छा, गुलाल या वर्षातला पहिला, तिन्ही वेळा फायनल नंबर आलाय का? अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा. तर हे बघा, ही गाडी आहे क्वार्टर फायनल दुसरी आली. दादा नाव सांग.
अ, माझं नाव विनय विनायक चव्हाण, बायमाळा.
बाय मला. आणि ह्या वर्षातली कितवी शर्यत होती?
ही तिसरी शर्यत.
आणि पा कायम गुलालात?
हो, कायम गुलाल.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. एकदा बैलांची नाव सांग ना.
ह्याचं नाव बंड्या, ह्याचं नाव संजू.
ओके, अभिनंदन.
Thank you.
काय नाव दिलं रे?
मंगेश मिलिंद खेडेकर.
मिलिंद मंगेश खेडेकर.
अच्छा, किती वेळ गटात होती?
तिसऱ्या गटात.
किती वेळ आली?
तिसरी.
अभिनंदन. बैलांची नावं सांग.
हुच्चा आणि राजा.
हा, हुच्चा आणि राजा.
हुच्चा आणि राजा.
अं, बाबा नाव सांग.
आर्यन आर्यन अजय माईकर.
माझे नाव आर्यन अजय मयेकर आहे.
गाव?
थळ.
कोणत्या गटात गाडी नंबर आली?
Semi final.
पहिली. प्रथमतः अभिनंदन. आणि एकदा बैलांची नावं सांगा मला.
माझं नाव हौशा आहे आणि ह्याचं नाव.
हौशी आणि बारक्या.
हा हौशा आणि हा बारक्या.
आणि हा बारक्या.
कितवा ह्या वर्षातील कितवा गुलाल मिळाला आहे? कितव्यांदा?
दुसरी शर्यत पहिलाच गुलाल.
दुसरी शर्यत आणि पहिला गुलाल, म्हणजे सुरुवात चांगली झाली. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा.
ओके.
तुम्ही गाडी वाहनात का? अं, कसे वाट कितवा टर्न घेतला होता तुम्ही?
हा चौथा.
चौथा टर्न घेऊन पहिली आली. चांगले धावले मग बैल. पुढे पुढच्या वेळी फायनलमध्ये असू शकते गाडी. अभिनंदन.
Thank you thank you.
Deepak कांबळेंची जोडी आहे, हे मालक आहेत. हा सम्राट बैल आहे, तो शंकर बैल आहे. हा बैल आत्ताच पंधरा दिवस झालेले आहेत. हाकलल्या हाकलल्या पहिला गुलाल घेतलेला आहे याने
कितव्या गटामध्ये?
पहिल्या गटामध्ये.
अं, प्रथमतः अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. एकदा नाद एकच गाडा. तर नाव सांग.
आशिष जुयेकर.
गाडीला काय नाव होतं?
गाडीचं नाव सुनील गोपाल जुयेकर.
गाव कोणता?
गाव चिकणी, काशी चिकणी.
अच्छा, सेमी फायनलमध्ये आली का?
सेमीफायनल दुसरी.
दुसरी. अभिनंदन. म्हणजे बैलांची नावं सांग ना.
हा छोटा हौशा, हा मोठा हौशा.
छोटा हौसा आणि मोठा हौसा. कितवा गुलाल आहे वर्षातला?
पहिला बंदर पहिला.
ह्याचा पहिलाच आहे,
हा,
त्याचे भरपूर.
ह्याच्या भरपूर आहेत.
अच्छा, हा पहिल्यांदा हाकललाय का?
पहिल्यांदा आलेला आहे.
छान छान. हा कितवा आज टर्न कितवा घेतला?
ह्याच्या फायनल आहे.
झेंडा दुसरा घेतला आणि दुसरीच राहिली कायम. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज अ, नांदगाव बीचवरची बैलगाडी शर्यत झालेली आहे आणि आज अ, एक नवीन पार्टनर आलेला आहे बघा, रितेश, आणि इकडे वरती सनी आहे. अ, तर आजची व्हिडिओ कशी वाटली comment करून सांगा. झेंड्यावरची शूटिंग कशी वाटली सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.